राहुरी तालुक्यातील वावरड जांभळी येथे बिबट्याच्या हल्ल्यात दोघे गंभीर जखमी. राहुरी तालुक्यात बिबट्यांच्या दहशतीने नागरिक, शेतकरी व शेतमजुरांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असतानाच जांभळी शिवारात बिबट्याने पुन्हा एकदा दहशत निर्माण केली आहे. ऊसतोड करणाऱ्या तरुणावर व मेंढ्या चारणाऱ्या मेंढपाळावर अचानक बिबट्याने हल्ला केल्याची गंभीर घटना सोमवार दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 11 ते 12 वाजेदरम्यान घडली. या घटनेत दोघे तरुण गंभीर जखमी झाले आहेत. जांभळी येथील शेतकरी बापूसाहेब बाचकर यांच्या ऊसाच्या शेतात ऊसतोड सुरू असताना ऊसात लपलेल्या बिबट्याने अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात ऊसतोड कामगार गंभीर जखमी झाला. याच परिसरातील गणेश शिवाजी बाचकर हा तरुण मेंढ्या चारत असताना बिबट्याने त्याच्यावर झडप घातली. या हल्ल्यात तोही गंभीर जखमी झाला आहे. सदर घटना फ्राटेली वाईन्स कंपनीजवळ घडली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर सुमारे 2 ते 3 तासांनी वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. सहाय्यक वनसंरक्षक गणेश मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वन क्षेत्रपाल सहाय्यक वनसंरक्षक गणेश मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल ज्ञानेश्वर साळुंके, वनपाल सचिन शहाणे, वनरक्षक बाळू आटोळे, ज्ञानेश्वर कडनर, घोडसरे, वनकर्मचारी पोपट ढोकणे तसेच वाहनचालक ताराचंद गायकवाड यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर जखमींना शासकीय वाहनातून उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले. परिसरात बिबट्याची दहशत वाढली असून नागरिकांनी सावधगिरी बाळगावी तसेच वन विभागाने तात्काळ प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. राहुरी तालुक्यात बिबट्यांचा सुळसुळाट पाहावयास मिळत आहे. वन विभागाने अनेक ठिकाणाहून सापळे लावून बिबट पकडून नेल्याचा निर्वाळा वन विभागाकडून दिला जातो, परंतु तालुक्यातील बिबट्यांची संख्या मात्र कमी होताना दिसत नाही. मग हे पकडलेले बिबटे वन विभागाने नक्की सोडले कुठे, असा संतप्त सवाल नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.
तिकड.